शिवरायांच्या जन्माने पुनीत झालेला हा तालुका आणि या तालुक्यामध्ये ज्यांनी सहकारामध्ये क्रांती उभी केली, ज्यांनी सहकाराचं विश्व उभं केलं,
मागे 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 मागे.
पद्मश्री म्हणून ज्यांना नामांकन मिळालं, पहिला सहकार तत्वाचा असलेला अजेंडा ज्यांनी ह्या महाराष्ट्रामध्ये आणला, ह्या भारतात आणला, ते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांच्या कुटुंबातला प्रमुख व्यक्ती, या राज्याचे प्रमुख आदरणीय राधाकृष्ण विखे पाटलांचं मी आपल्या विभागामध्ये, या तालुक्यामध्ये, या शिवभूमीमध्ये मनापासून साहेब सहर्ष स्वागत करतो. काही माणसं अशी होऊन जातात समाजामध्ये की ते दिशा देऊन जातात. छत्रपती शिवराय दिशावर्धक होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिशावर्धक होते, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई दिशा दिली आपल्या सर्वांना. त्यापैकी हा एक इतिहास आहे. हा इतिहास तुमच्या आमच्या आयुष्याला समोर ठेवून चालता येणारा इतिहास आहे. आज एवढे मोठे कॉलेजेस काढले, संस्था काढल्या, लोकांसाठी काढल्या, लोकांच्या हितासाठी काढल्या. नाहीतर आपल्या मुलांना शिकणं, मला सांगा चौगुले साहेब, किती मुलं आज आपली लोणी प्रवरा शिकली मला सांगा? भरपूर. आणि हे त्याच्या पाठीमागचं फलित आहे. साहेबांना पाणीपूजनाला आणायचं निमित्त एवढं होतं की जलसंपदाला आम्हाला काम करत असताना आम्हाला ज्या अडचणी होत्या त्या अडचणीतून आता 1,00,000% मार्ग काढणारं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आहे. मला वाटत नाही कुठली अडचण राहील. त्याचं कारण सांगतो. एक मध्ये पहिली मिटिंग झाली, त्यांनी आमच्यावर ठपका ठेवला पहिल्या मिटिंगमध्ये की म्हणजे शरदराव, आमच्याकडे खाली पाणी वेळेवर येत नाही आणि तुम्ही आम्हाला पाणी लवकर देत नाही. मग मी त्यांना काही फोटोग्राफी, काही चर्चा, आमचे सगळे अधिकारी, आम्ही सगळे बसलो त्या दालनामध्ये आणि त्यांनी ते पाहिलं. विशेष म्हटले की ह्या संपूर्ण पिंपळगाव जोग्यांची लाईनिंग व्हायला पाहिजे होती. खूप मोठ्या पद्धतीचं पाणी आपल्याला नको असताना सुद्धा आपल्या जमिनीत सगळे पाण्याखाली गेलेले आहे साहेब, खरं खोटं आहे? मग आम्हाला इतका त्रास, इतक्या वर्षी आमची मागणी, साहेबांनी पुढचा मागचा विचार न करता तातडीने 93 कोटी रुपये त्याच दिवशी त्या मीटिंगमध्ये मंजूर करून टाकले की एकही पाण्याचा थेंब आपला वाया जाता कामा नये. ही भूमिका असली पाहिजे. काम करत असताना राज्यकर्त्याकडे एखादा कागद हातामध्ये आल्यानंतर आपण काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने भूमिका घेतली पाहिजे. साहेब, चिलेवाडी आमचं स्वप्न. चिलेवाडीला पूर्वीच्या काळामध्ये साहेब हे धरण कोणी उभं केलं? चिलेवाडीचं धरण उभं केलं ते आदरणीय कार्यसम्राट आमदार बाळासाहेब दांगट. त्यावेळी युतीचं शासन होतं, मनोहर जोशी साहेब त्यावेळेला या शासनामध्ये आपल्याकडे मुख्यमंत्री म्हणून, प्रथम नागरिक म्हणून राज्याचे काम करत होते. त्यांनी ह्या पिंपळगाव जोगा आणि असलेल्या आपल्या चिलेवाडीची निर्मिती केली, धरणाची स्थापना झाली. पण मधल्या काळामध्ये वल्लभशेठ बेनके आमदार होते साहेब.
बेनके साहेबांनी ठरवलं की ह्याला मुहूर्तमेढ रोवली पाहिजे आणि याच्यातून आपल्याला पाणी हे ओपन कॅनॉलने देण्यापेक्षा आपण बंदिस्त केलं पाहिजे. साहेब, याच्यात दोन आमदार गेले, मग माझ्याकडे जबाबदारी आली साहेब. कर्मधर्म संयोगाने जो प्रोजेक्ट हडला होता, या सगळ्यांची इतकी 20-20 बैठक आम्ही लावली. आंबेगावात चिलेवाडी इथे या वायजी गायकर कदाचित असले इथे आलेले साहेब. हे कृती समितीने, संघर्ष समितीने एक मोठा उठाव केला की आम्हाला एकतर आमचा क्रॉप्स किंवा आमचं पीक जे आहे महत्वाचं, त्याची नुकसान भरपाई शासन करत आहे आणि आम्हाला आमचं पाणी आमच्या असलेल्या जे वितरण करणार तुम्ही उद्या आहात, त्या वितरणामध्ये आमचा अधिकार असला पाहिजे. आणि साहेब, त्यावेळेचे राज्याचे जलसंपदा मंत्री सन्माननीय विजयजी बापू शिवतरे यांनी अतिशय महत्वाचा निर्णय केला आणि त्या निर्णयाला मान्यता कॅबिनेटने दिली की हे प्रोजेक्ट पूर्ण होईल. त्या काळामध्ये साहेब, माझ्या काळामध्ये, पहिल्याच माझ्या आमदारकीच्या टर्ममध्ये मी ह्या पाईपलाईनचं जवळजवळ 20 किलोमीटरचं काम पूर्ण केलं. 39 किलोमीटरपैकी 20. मधल्या काळामध्ये साहेब आमदार बदलले आणि 8 किलोमीटरचं काम झालं, म्हणजे इथपर्यंत आलं. आता इथून पुढे अजून 11 किलोमीटर राहिलंय. हे प्रस्ताव मी यासाठी मांडतो की साहेब, ही सगळीची यंत्रणा आज गेल्या कित्येक वर्ष याच्यामध्ये काम करू पाहते, पण तुम्ही आलात, जुन्नरच्या शिवमध्ये तुमचा पाऊल पडलं आणि मेघराजाचा गडगडाट झाला आणि पावसाचा जलसंपदा मंत्रीचा आम्हाला त्या ठिकाणी शुभ शकून झाला साहेब. आणि वस्तुस्थिती आपल्या सर्वांना मान्य आहे. त्यामुळे ही आता लाईन पूर्णत्वाला जाईल. आपल्या सर्वांची इच्छा आहे की आम्हाला पाणी कसं मिळेल. आपल्या सर्वांना हे जे पाणी आहे, हे पाणी आपल्या सर्वांना उचल पाणी आहे. हे उचल पाणी आपल्याला वरपर्यंत घेऊन जायचं आणि वरून ग्रॅव्हिटीने पाणी खाली येणार आहे. तुम्हाला आयुष्यभर संपूर्ण जमीन, मधुशेठ, इंच इंच जमीन पाण्याखाली, हे जलसंपदा मंत्री आणि मी शिवभूमीच्या साक्षीने सांगतो, हे शासन तुमचा सगळा उत्तरेचा आहे, प्रत्येक इंच इंच भिजवल्याशिवाय राहणार नाही. ही जबाबदारी आमच्या शासनाची राहील. आम्ही करायला तत्पर आहोत आणि हे करणार. इथं आमची जी काही समजा टेक्निकल टीम बसलेली आहे. आता याच्यामध्ये भांडणामध्ये तुम्ही वेळ घालवू नका. कोण काय म्हणेल, कुणाचे काही राजकीय काही ना काही तिथे काही आडाखे आहेत, या सगळ्यांना बाजूला लोटा. आपल्याला काम पूर्ण करून तुमचं पाणी हे फार महत्वाचं आहे. आता बघा, या भर उन्हाळ्यामध्ये एवढं पाणी खाली आलंय, कसं वाटतं पाण्याला पाहिल्यावर? उदय पाटील, घोडके साहेब, साहेब, या घोडके साहेबांना पण पुढे पाणी द्यायचं. हे पाहुणे आहेत आपले, पुढे पुढे बेल्ल्यापर्यंत ती सगळी मंडळी वाट पाहत आहे संतोषराव. तर माझी इच्छा अशी आहे साहेब, आपल्याला फक्त एकच आहे, याला पैसा आहे. 384 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आता पाईपलाईनचा, त्याच्यापैकी 237 कोटी रुपये आपण आतापर्यंत खर्च केलेले आहेत. साहेब, हा मर्यादित आहे, हा लघु आहे, पण साहेब, तो लघु जरी असला तो आमच्या कामाचा आहे. तुम्ही आलात, आपण वेळ दिलात आणि आमच्या काही छोट्या मागण्या दोन आहेत साहेब. ह्या मानिवडोचा बोगदा हा जर आपण एक सर्टन लेवलला जर करून जर आणि पाणी डोला पाणी आणलं, बघा आपल्याला क्रांतिकारी निर्णय करणं फार गरजेचं आहे. काय काय लोक दिशाभूल करतात. आणि ते पाणी ज्यावेळेला आपल्याकडे येईल माणिकडोहला जवळजवळ 3 ते 3.5 TMC पाणी आपल्याकडे वाढणार. मधल्या काळामध्ये अण्णासाहेब हजारेंनी आंदोलन केलं होतं नगर जिल्ह्यासाठी. ते आंदोलन सोडताना देवेंद्रजी होतो, मी तिथं होतो, आम्ही सगळी मंडळी होतो, मी मागच्या काळात आमदार असताना. आणि अशा वेळेला सांगण्यात आलं की पाण्याचे आम्ही ज्या वेळेला ही संपूर्ण आम्ही स्टोरेज वाढू, पाणी आम्ही वाढू, सिंचन जेव्हा आम्ही वाढू, त्यावेळेला याच्या शेवटच्या थरापर्यंत, सीनापर्यंत सीना आम्ही पाणी देऊ. आदरणीय खासदार त्यावेळेला त्यांचे चिरंजीव विखे पाटीलच होते, आपले सुजयजी. त्यांच्या माझ्या सुद्धा 3-4 बैठका झाल्या आमने सामने बसून. अतिशय विद्वान आहेत. त्यांनी मला सांगितलं, दादा आपल्याला करावं लागतं, पण आपण करूया. पण साहेब माझा त्याच्यामध्ये अजून एक आमची भूमिका आहे. हे पाणी खाली जात असताना वाढलेलं पाणी त्यातला 1 TMCचा किंवा पाऊण TMCचा अधिकार आपल्या नगर बरोबर आमची जी बाउंड्री लागलेली पारनेरची, आमच्या अनेक पठार विभागाला मात्र ते पाणी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. ते तुम्ही देणार साहेब, ते ऑलरेडी रेकॉर्ड आलेलं आहे. आपणच मंत्री आहात, तेवढं तुम्ही कराल. तुम्ही मेंटेनन्स करायला, आम्हाला सांभाळायला, आम्हाला प्रेम लावायला, जीव लावायला तुम्ही कमी पडणार नाही. तुमचा स्वभाव आम्हाला कल्पना आहे. तातडीने निर्णय करणारे व्यक्तिमत्व आहे. मला आमच्या सगळ्या मंडळांना, आमच्या आमदारांना वारंवार या गोष्टीचा अनुभव आहे. मी शासनाचे आभार मानतो. आदरणीय देवेंद्रजी असतील, सन्माननीय एकनाथजी असतील, अजितदादा असतील आणि विशेष म्हणजे या खात्याचे मंत्री आदरणीय साहेब असतील, आपण इथे आलात. आमची बाकी दुसरी फार काय विशेष अडचण नाही. वडदची अडचण तुम्ही आता दूर केलेली आहे. उजव्या कालव्याचे काम आपलं चालू होत आहे. आम्ही बऱ्यापैकी आता स्वयंपूर्ण होऊ, आपण तेवढी आम्हाला ताकद द्या. आणि आमच्या ओझर साहेब, आमचा ओझर अष्टविनायकापैकी एक गणपती आमचा ओझर हा येडगावच्या धरणाला लागून आहे. काय झालं, ते लोक जे काम करतात दरवेळी ते येडगावच्या पाण्यात ते आमचं जे आहे असं ढासळलं जातं. कुठं? गणपतीच्या बाजूचं ढासळलं जातं. एक संरक्षण भिंत जर आम्हाला दिली, बरोबर ना? ओझरकर कुठे आहेत? एक संरक्षण भिंत आपल्याला पाहिजे, तेवढं आम्हाला तुम्ही द्या, कारण नेहमी पाण्यामुळे ते आमचं नुकसान होतं. आणि दुसरी गोष्ट, तिथं आम्हाला नौका विहारसाठी परवानगी द्या. हे मात्र की तिथे एक प्लॅन जनरेट झालेला आहे हायड्रोचा, तो हायड्रोच्या प्लॅनबरोबर एक साहेबाबरोबर बैठक लावा. त्याला काही डिस्टन्स असेल, त्याला काही मर्यादा असेल, त्या मर्यादेच्या बाहेर येऊन आपण काम करू. पण जर हा प्रोजेक्ट जर राबवला तर आज अहिल्यानगर, नाशिक, पुणे, मुंबई हे चारीचा जर सेंटर कोण असेल तर हा पर्यटनचा जुन्नर तालुका आहे. आणि या तालुक्याचा पर्यटन वाढणं साहेब म्हणजे तुम्हाला साक्षात आशीर्वाद मिळाल्यासारखं आहे. आमचे सगळ्या शेतकऱ्यांना दुय्यम स्थानाचं व्यवस्थापन दुसरं काही नाही. आम्हाला जर पर्यटन वाढलं तर आमचा रोजगार वाढेल. तुम्ही आम्हाला तेवढी परवानगी द्या, एवढी कळकळीची विनंती करतो. आणि आपण इथं आलात आणि आमच्या समेत या ठिकाणी या वेळेमध्ये या पाणीपूजन केलं. मी तमाम शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने आणि या सर्व 21 गावाच्या सर्व सर्वसामान्य जनतेच्या वतीने मी आपल्या या ठिकाणी ऋण व्यक्त करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Sanjeevani Commodity Market Education Classes. Commodity market शिका आता फक्त 10 दिवसात, तेही अत्यल्प दरात आणि लाईव्ह मार्केटमध्ये. संजीवनी कम्युनिटीने डेव्हलप केलेल्या संजीवनी गोल्ड स्टँडर्ड तसेच संजीवनी गोल्ड S&R indicator सोबत काम करून मिळवा उत्तम फायदा. संजीवनी कम्युनिटी मार्केट क्लासेसमध्ये आपला व्यवसाय व नोकरी पाहून शिकण्यासाठी डे व नाईट बॅचेस उपलब्ध. क्लासची फी 10,000 रुपये, मात्र डिस्काउंट ऑफरमध्ये क्लासेस फक्त 5,000 रुपयामध्ये उपलब्ध. आत्ताच संपर्क करा. आमचा पत्ता: संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस, त्रिमूर्ती मंगल कार्यालय, तिसरा मजला, आळेफाटा. संपर्क क्रमांक 7558643960 तसेच 9322061471. त्यासोबतच www.sanjeevanicommodity.com ह्या आमच्या वेबसाईटलाही भेट द्या. कम्युनिटी मार्केट शिकण्यासाठी आताच संपर्क करा, संजीवनी कम्युनिटी एज्युकेशन मार्केट क्लासेस.
नमस्कार, माझं नाव संजय विष्णू गाडवे. मी संजीवनी commodity market education classes, Alephata. Commodity market आणि शेअर मार्केट ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या असून कमोडिटी मार्केट हे विश्वात पहिल्यांदा ओपन झालेलं मार्केट आहे. तसं कमोडिटी मार्केटमध्ये तुम्ही gold, silver, zinc, copper, crude oil हे तुमचे हार्ड कमोडिटीज आणि ॲग्री कमोडिटीज. आपले जे टूल आहेत, तुम्हाला मार्केटमध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स जिथे जिथे निघणार आहे तिथे तिथे ऑटोमॅटिकली येणार आहे आणि तिथे तिथे तुम्हाला मार्केटमध्ये एंट्री किंवा आउट, इन किंवा आउट व्हायचे इंडिकेट करणार आहे. दुसरी गोष्ट, आपण या व्हॉल्यूम बेस शिकवतो. लाईव्ह मार्केटमध्ये आपले क्लासेस असतात, रेकॉर्डिंग क्लासेस नसतात. आपण जे आहे तर लाईव्ह मार्केटमध्ये जी पोझिशन चाललेली असते तिच्यावरती शिकवतो आणि आपला व्हॉल्यूम बेस आहे. इथं तुम्ही कुठे पण गेले तर मार्केटमध्ये तुम्हाला व्हॉल्यूम बघायला भेटणार नाही की हा आपल्याला आता इथं दिसतोय की बायर्स आणि सेलर किती बसलेले. हे तुम्हाला ऑन मार्केटमध्ये लगेच पोझिशन कळून जाते की मार्केटमध्ये बाय केलं पाहिजे की सेल केलं पाहिजे. आणि आपण हे बिग बुल कॅन्डल डेव्हलप केलेली आहे आणि हे तुम्ही कोणत्याही पण bank Nifty, Nifty, commodity market कशाला पण यूज करू शकता. आपण ही क्लासेस पण घेतो आणि जर कोणाला फक्त इंडिकेटर पाहिजे असेल तर आपण इंडिकेटर पण सेल करतो.
माझं नाव संदीप भंडलकर. मी संजीवनी कम्युनिटी मार्केटमध्ये क्लासेस केलेले आहे. मला रोजचा डेली 3000 रुपये प्रॉफिट होतो आणि हा प्रॉफिट म्हणजे मी माझे जॉब आणि कॉलेज एज्युकेशन करून पण हा साईड बिझनेस साईड कमी का हा करत आहे.
माझं नाव आलिया अब्दुल मौलवी आहे. मी 12वी झालेली विद्यार्थी आहे. मला आहे ना म्हणजे शेअर मार्केट म्हणजे काय होतं हेच माहीत नव्हतं. मी फर्स्ट टाइम सरांना भेटले तेव्हा मला कळालं कमोडिटी मार्केट सुद्धा असतं. तेव्हा मी commodity market, Sanjeevani commodity market join केलं आणि आज 6 दिवस झाले तरी माझं आजपासून प्रॉफिट चालू आहे. 6 दिवसातच मी खूप चांगलं प्रॉफिट कमवते आणि आज मी स्टेबल आहे आणि इंडिपेंडंट आहे. आजच्या काळात जॉब नाहीये आणि हे आपण कधी पण कधी पण करू शकतो आणि आपण इंडिपेंडंट होऊ शकतो.
कारण मी पहिले बँक निफ्टीमध्ये ट्रेड करायचो, पण सरांकडे आल्यापासून कम्युनिटीमध्ये पहिल्यांदा कम्युनिटीचं नाव ऐकून कम्युनिटीमध्ये ट्रेड करायला लागलो. पण कम्युनिटीमध्ये व्हॉलेटिलिटी जास्त असल्यामुळं प्रॉफिट जास्त होतो आणि सरांच्या इंडिकेटरमुळं प्रॉफिट पण जास्त होतं आहे. 100% वर्क करतं आहे इंडिकेटर वगैरे आणि त्यांचे टूल्स पण वर्क करतात 100%.
मी याआधी शेअर मार्केटचे म्हणजे क्लास पुणे या ठिकाणी केलेले, पण मला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फायदा झालेला नाही आहे. आणि ज्यावेळेस मला आळेफाट्यावर कळलं का नवीन संजीवनी कम्युनिटी मार्केटचे क्लास चालू झाले, त्यावेळेस मी सरांकडे क्लास जॉईन केले. त्यांनी सरांनी त्यानंतर मला त्यांचा टूल्स दिला आणि त्यानुसार मी मार्केटिंग करते आणि ते टूल्स 100% वर्क करते.
मला माहीत पण नव्हतं शेअर मार्केट म्हणजे कम्युनिटी मार्केट म्हणजे काय, कारण मी पहिल्यांदा सरांक क्लास केले कम्युनिटी मार्केटचे. आज माझा क्लासमधला 6वा दिवस आहे. सरांची 10 दिवसाची बॅच असते, पण मला 6 दिवसातच खूप खूप जास्त प्रॉफिट झाला आहे. आणि सरांनी स्वतः काम करून टूल्स बनवले आहे संजीवनी कम्युनिटी टूल्स नावाने. तर मार्केटची बेसलाईन हे कोणच सांगत नाही, सरांनी स्वतः या बेसलाईनवर काम केले. सरांनी मिडल पॉईंट सांगितलं आहे मार्केटचा.
हॅलो गाईज, माझं नाव समृद्धी सोपान कानडे. मी एक कम्प्युटर इंजिनिअरिंग आहे. संजीवनी कम्युनिटी क्लासेस इथं म्हणजे सरांना भेट दिली तेव्हा मला ट्रेडिंगचं टी सुद्धा माहीत नव्हतं. सरांची टीचिंग लेवल म्हणजे टीचिंग इतकी म्हणजे सर इतकं प्रॉपर शिकवतात, बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत सरांनी शिकवलं. टीचिंग लेवल सरांची खूप चांगली आहे. ट्रेडिंग एक सट्टा नसून एक बिझनेस आहे. प्रॉपर एज्युकेशन घेऊन जर ट्रेडिंग केली तर प्रॉफिट 100% प्रॉफिट आहे. सरांचं इंडिकेटर इतकं बेस्ट आहे की लॉस होणं म्हणजे शक्यच नाही. 100% प्रॉफिट आहे त्यात. मी म्हणजे प्रत्येक मुलीला सजेस्ट करते की इंडिपेंडेंट होण्यासाठी तुम्ही नक्की ट्रेडिंग ट्राय करा. तो सट्टा नसून खरंच एक प्रॉपर बिझनेस आहे आणि ही काळाची गरज आहे.